आधी गणाचं प्रमाण दिलं नाही. आता दुसरं एक गणाचं प्रमाण देतो बघा. ओम नमो जी अनादि सिद्ध. ओम नमो जी ज्ञान प्रबोधा. ओम नमो जी ज्ञान स्वरूपा. ओम नमो जी ज्ञान स्वरूपा. हा. देवा, तू कसा आहेस? अनादीचा सिद्ध आहेस, आनंद कंद आहेस. नव्हे नव्हे, ज्ञानाचा प्रबोध घेऊन या पृथ्वी तलावर तुझा अवतार आहे. आता गण म्हणतो, दादानं जसं बोललंय तितकं बोलतो बरं स्वामी हो. हा, पण महत्वाचं बोलतो. लय असं भराभर इकडलं तिकडलं सावरून सावरून भरणार, निसून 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 भरतो. हा, ईश्वर लय भरले.
बळवंत केशवराव जगजीराव वानखेडे सावरखेडकर. किती घेऊ? हा, कसं आहे? अशी विभूती आपल्याला सोडून गेलेली आहे. आपल्याला दुःखाच्या संकटात, सुखाच्या संकटात होतो आहोत, पण त्या दुःखाला काहीतरी निवारण करण्यासाठी आज भजनी मंडळाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. लोक किती काम करतात तुमच्या जमिनीत, लोक किती खातात, तुम्ही किती खाता, याला महत्वाचं आहे. जमीन किती असून काही कामाची नव, काही काही जणाची जमीन वास पडून गेली. गोरगरिबाची जमीन माहीत आहे, त्याच्यातच गोरगरीब चांगला सुखवासी जगाले, सुखवासी खायले, असंच होय. अरे जपिला तपिला ऋषीला मुनीला त्यागीला कळाला नाहीस, मग कळालास कोणाला? बरेच जण जटा वाढवाले, नकाच्या चिमणी होऊन बसले आहे काही काही जणांना. त्यांना तू कळाला नाही. तुम्ही आम्ही कोण, कोण्या गावचे कोण? कसं आहे आपला इथं उगं झाडू माराय बोलविले. जितके रस्ते झाडायचं आहे तितके झाडायचं. जेव्हा आपला पाय घसरला तेव्हा तुम्ही ते म्हणले की नाही, या भीतीत हाय, या भीतीत हाय, 4 लाख गेलेत म्हणून म्हातारीचे. झाला का? बापू, आता 10 लाख कोणी जाऊ देना आलंय म्हातारीला की नाही, वृद्धाश्रमात टाकाले काही जण. इथंच अडचण व्हाले, कशाला 10 लाख सारखी लोक. जाऊ द्या, जाऊ द्या, तिकडं बरं हाय, फुकटचं खायला हाय म्हणालेत का? खरं सांगू काय, मी खोटं बोलत नाही. ही जी गवळण झालेली आहे दादा, राधेला खोटं बोलाले की मायला खोटं बोलाले? मी आता माय आहे कृष्णाची. माझ्या कृष्णाने माझ्या माईचं मनपूर्वक करावं. माझा कृष्ण माझा लाडका आहे, छोटासा आहे, लहान आहे, बाळ आहे, मोठा आहे, त्याच्यावर मोठा आहे. पण हा जी गवळण म्हणलेली आहे, कुठली आहे, त्याच्यावर काय बेस आहे? दादा सांगतात म्हणा दुसऱ्या पाऱ्यात, ह्या या फलाण्या मालिकेतली होय, तुकाराम महाराजाच्या गाथ्यातली होय. एक एक गवळणी सहित भजन होते. भजन म्हणलं की पंचपदी पासून बी झालं पाहिजे. आता ते म्हणतात बघा, तुम्ही कोणती गवळण म्हणाल्या, तुमच्या संप्रदायात गवळणच आहे काय? आता माहित आहे काय येते ते पुढून, पण संप्रदायात गवळण नाही. हा भजन म्हणजे कृष्णाचा आणि आनंद संप्रदायाचा काहीतरी संवाद आहे. कृष्णाचा आणि आनंद संप्रदायाचा काहीतरी नातलग आहे. हरी के मन तसे गोविंदू, पूर्वज आमचा हेतू.
पण हा आपण गवळण म्हणलेली आहे.